शिवप्रताप मल्टीस्टेटचा 700 कोटी व्यवसायाचा ऐतिहासिक टप्पा पूर्ण. विटा येथील प्रथितयश शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेनं आपल्या प्रगतीत आणखी एक सुवर्ण महोत्सवी टप्पा गाठत तब्बल 400 कोटी रुपयांच्या ठेवी पूर्ण व 300 कोटी कर्ज वाटपसहित संस्थेचा एकत्रित व्यवसाय 700 कोटी रुपयांवर पोहोचला आहे, अशी माहिती संस्थेचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी दिली आहे. फक्त 10 बाय 10च्या गाळ्यात सुरू झालेली ही संस्था आज आपल्या नावलौकिकाच्या शिखरावर पोहोचली आहे. सभासदांचा निस्सीम विश्वास, सक्षम संचालक मंडळाचे कुशल नियोजन आणि कर्मचाऱ्यांची निस्वार्थ मेहनत यामुळंच शिवप्रताप मल्टीस्टेटनं आजवर अनेक यशस्वी टप्पे पार केलेत. शिवप्रताप मल्टीस्टेटनं गेल्या काही वर्षात आपल्या उल्लेखनीय कामगिरीच्या जोरावर तब्बल 20 वेळा आदर्श पतसंस्था हा प्रतिष्ठेचा पुरस्कार पटकवलाय. हे संस्थेच्या विश्वासार्हतेचं द्योतक आहे. ठेवीदारांचा वाढता विश्वास आणि संस्थेनं दिलेल्या उत्कृष्ट सेवा यामुळे शिवप्रताप मल्टीस्टेट आज आर्थिक स्थैर्याचा एक विश्वासार्ह स्तंभ बनली आहे.
पहिल्यांदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना येणारा पाडवा सुखी, समाधानी आणि समृद्धीपूर्वक जावो. आज नुकत्याच आमच्या संस्थेचे 400 कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण झालेला आहे. त्याबद्दल सर्व सभासदांचं, सर्व कर्मचाऱ्यांचं या निमित्तानं मी आभार मानतो. त्याबरोबरच 700 कोटीचा व्यवसाय पूर्ती या निमित्तानं झालेले आहे. अशा पद्धतीनं आम्ही त्याचं सेलिब्रेशन आज करत आहोत. असंच सर्व सभासदांनी संस्थेवरती प्रेम करावं आणि संस्थेवर विश्वास दाखवावा. हा संस्था नेहमीच मोठ्या प्रमाणात गरुड झेप घे, त्याबरोबरच आपल्या सर्वांचं निश्चितच विश्वास राखण्याचं काम करेल, असे या निमित्तानं विश्वास व्यक्त करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.